नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजपासून माझे सुरू झालेले आहेत BAचे पेपर. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे हॉल तिकीट. त्याच्यानंतर पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळं छत्री आणि हे दोन पेन, आधार कार्ड, हे सगळं घेऊन आता मी निघाले पेपरला. तर चला मी पण माझं कॉलेज दाखवते माझ्यासोबत सोबत तुम्हाला. आता आवरून निघाले पटापट. आता हे कामं आपले तसेच आता पेंडिंग आहेत थोडे दिवस. तर चला आता होईल तसं करू, नाही तर आता पेपर झाल्यावरच बघू ह्यांच्याकडं. ठीक आहे. आता मानसी बसल्या रुसून, तिला यायचे माझ्यासोबत पेपरला. बाळा दरवाजा खोल ना. काय इथं बसले, काय झालंय? पेपरला यायचंय मम्मी सोबत. बरं थांब, मला एकदा मध्ये येऊ दे. थांब, दरवाजा खोल. काय पाहिजे तुला? कर म्हणा झालंय. काय पाहिजे तुला? आणि चल मी तुला चॉकलेट घेऊन देते, तू घरी ये. चल ना, चल चल ग बाय, उठा, मोबाईल उचलते, चल. आता काय करणार, आता तिला मला पेपरला घेऊन जाता येत नाही मध्ये. आता किती 2:30 ते 5:30 पेपर आहेत. चाचीकडे जायचंय? बरं बरं जाऊत आपण. हं, चला.
तुला खूप काय येते?
हा चल घेऊन देते मी, चल.
तुला काय येते?
ते ना कुरकुरा येते. चला आता. हा काकू, छान असं पावसाचं वातावरण झालंय मस्त. आणि मी निघाली आहे आता माझ्या कॉलेजकडं, कारण मला पहिल्याचे दिवस आठवायलेत मी शाळेत गेलेले. तर इकडं आहे माझं कॉलेज. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत सोबत असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, मी माझं कॉलेज दाखवते तुम्हाला. चला मग. छान असं माझं कॉलेज आहे. तर बघू शकता मी आता म्हणजे कॉलेजला आले असं वाटायला, लग्न झाल्यासारखं नाहीच फील याच्यामध्ये, कारण लेकरू घरी, नवरा घरी, मी एकटीच कॉलेजमध्ये पेपर द्यायला. तर ह्याच्यात पॅड वगैरे घेऊन आले, पावसाचं वातावरण झाल्यामुळे सध्या छत्री पण घेऊन आले. तर हे माझं कॉलेज बघू शकता तुम्ही. आता पेपर संपले फर्स्ट इयरचे, आता सेकंड इयरचे दुपारून सुरू झाले. तर खूपच मस्त आहे एकदम. बस पण भेटत नव्हती, पण लवकर गेल्यामुळं मला 12:30ची बस भेटली. एवढी जास्त गर्दी होती की भरपूरच गर्दी होती, पण भेटली एका ठिकाणी थोडीशी जागा दिली. तर हे निसर्ग बघू शकता, सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळं मस्त असं एकदम थंडगार झालं होतं. आणि छान असं थंडगार वातावरणाचा आनंद घेत घेत मी पोहोचले आता माझ्या कॉलेजच्या जवळ. तर पुन्हा कॉलेजमधून रिटर्न येते वेळेसचा हा व्हिडिओ आहे. तर आपल्या अहमदपूरमध्ये खूप सुंदर बाबासाहेब आंबेडकराचा पुतळा आहे, तर खूप छान वाटायला आहे. आणि त्याच्यानंतर मग आता हे दुसऱ्या दिवशी सकाळीचा व्हिडिओ आहे. परत बसनं आणखीन जायचं, तर जाते वेळेस होती जागा मस्त, छान असं हवा येऊ लागली थंडगार, मस्त असा आनंद घेत गेले. आणि आता पुढे बघू शकता तुम्ही माझं कॉलेज आहे. तर हे महात्मा फुले विद्यालय म्हणून आहे किनगावमधलं कॉलेज. तर आता सध्या फर्स्ट इयर म्हणजे फर्स्ट शिफ्टवाल्यांचे पेपर सुरू आहेत, त्याच्यामुळं गाड्या वगैरे लावलेल्या आहेत तिथं सगळ्या. आता सेकंड शिफ्ट आमची आहे, तर आता 7 पेपर द्यायचे मस्त असे. तर आज 2 झाले, आता पुढचे 4 नाही 5 राहिले आता हो. तर आता पुढचे आपल्याला 5 द्यायचे. तर लगेच हा येते वेळेचा व्हिडिओ, कारण तिथं मोबाईल आता आपला आज व्हिडिओ आला नाही, कारण आता पेपर सुरू असल्यामुळे एवढी सध्या बेजारी सुरू आहे की घरून 12:30ला जायचं, परत 2:30ला पेपर सुरू होणार, 2:30 ते 5:30 पेपर, परत 5:30ला निघायचं, 6:30 7 वाजणार घरी.
काढलाच नाही.
मग 7ला आल्याच्या नंतर थोडंसं हातपाय धुवून जेवण वगैरे करणं आणि बसणं. आणि कॉलेज आहे किनगावला, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा, इथून किनगावला जायचं, किनगावहून रिटर्न घरी यायचं.
मोठी गोष्ट आहे.
एवढी बेजारी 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 सध्या सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या अचानक एका कस्टमरनं ब्लाऊज दिलंय, ताई काही पण करा आणि कसं पण करा एवढं मला शिवून, ताई काही पण करा एवढं ब्लाऊज शिवून द्या. तर हे अशी स्लीव्जला डिझाईन वगैरे करून एवढ्या धावपळीमध्ये सकाळी लवकर उठून ब्लाऊज शिवून सगळे कामं आवरून परत कॉलेज, आणि कॉलेजचे कामं आवरून सगळे घरी, आता घरचा स्वयंपाक करून आता केलंय जेवण. आणि आता लक्षात आलं की अरे यार म्हणजे एवढ्यामध्ये आपला व्हिडिओच बनवायचा राहून गेलाय, कारण आता आपली फॅमिली यूट्यूब फॅमिली छान मस्त वाढायला, त्याच्यात आता यूट्यूबचं विसरल्यामुळं इथं कॉटवर बसून झोपले होते थोडंसं, पण आणखीन उठून म्हणलं चला आपलं व्हिडिओ तरी एवढा शॉर्ट करावं, कारण काल आज शूट केलेला आहे. आता सगळा मिक्स व्हिडिओ दाखवते तुम्हाला, आमचं कॉलेज वगैरे कसं आहे, पेपर कसे चालले. तर पेपर छान चाललेत सध्या BAचे. तर BA second year सुरू आहे माझं. आता तुम्हाला प्रश्न पडेल BA second year आता कसं काय, तर माझे थोडंसं गॅप पडला होता मध्ये, एक 3 वर्षाचा, 3-4 वर्ष झालं म्हणजे मी करायलाच नव्हतं कॉलेज. आता डबल रिपीट सुरू केलं आहे, आता डबल शिक्षण शिकायचं आहे आपल्याला <laughs> त्याच्यामुळं. आणि असं छान ब्लाऊज बसलंय, आता ते येणार आहेत घ्यायला, आता येतील थोड्या वेळामध्ये. तर सुंदर अशी बाह्यांना डिझाईन केली आहे आणि पाठीमागं पण गळा डिझाईनचाच पाहिजे होता त्यांना, तर पाठीमागं पण डिझाईन केली आहे. मग मी तुम्हाला दाखवते एकदा. तर डिझाईनचा त्यांना गळा पाहिजे होता, तरी ह्याला दोरी बसवायची राहिल्याच, आणखीन इथं दोरी बसवायच्या, परत लटकन लावायचे.
आणि ही अशी डिझाईन वगैरे करून दिली आता सध्या. तर एवढ्या धावपळीमधून सकाळी सकाळी आवरलं. आता आता तिथं साड्या ठेवल्या जातात, त्याच्यामधून पिको फॉल साडी एक करून द्यायच्या, बाकीच्या नंतर आता पेपर झाल्यावर. एकदम असा अचानक लोड होईना, कारण आता चांगलं 6-7 वर्ष झालं म्हणजे पेन तेवढं हातामध्ये नाही, असं थोडंसंच लिहिलं तरी बी. पण आता BA second इयरचे पेपर म्हणल्यावर भरपूर जास्त प्रश्नाचे उत्तरं लिहावं लागतात. <laughs> सवय नसल्यामुळं हे हात आणि हे बोट पूर्ण दुखायलंय, हे पूर्ण मणका. पण जाऊ द्या, आता शिक्षण शिकायचंय ना तर करायचंच असते. त्याच्यामध्ये सध्या धावपळ धावपळ म्हणजे मस्त <laughs> एन्जॉय म्हणल्यासारखं. पण एवढंच आहे की कुठंतरी एकालाच वेळ देता यायला. एक तर व्हिडिओ बनवणं, जर व्हिडिओ बनवले तर मशीनकडे थोडा वेळ भेटणार आणि इकून तिकून मशीनकडे वेळ दिला तर यूट्यूबकडे वेळ भेटणार झालाय. म्हणजे कुठलं तरी दोनच कामं व्हायलेत, एक तर मशीन स्वयंपाक किंवा व्हिडिओ स्वयंपाक. तर खरंच जास्त धावपळ असते नोकरी लागलेल्या बायकांना. रोज ड्युटी जाणं येणं म्हणजे भरपूर भरपूर कसरत राहते. पण आता थोडंसं जाऊ द्या म्हणलं, बेजार व्हावंच लागते. आणि मग आता मानसीला खेळायला छान तिच्या
अजून खेळायला हे असं.
ते ते जमा कर सगळं एकत्र. तर मी पेपरला चालले मग.
असं असं.
नाही बाळा, आता नाही खराब करायचं, ते सगळं जमा कर.
कसं खेळवे?
ते सगळं एकत्र जमा करते, ते ऑरेंज कलरचे ते. मग ह्यांना त्रास देते मी पेपरला गेल्यावर, म्हणून छान अशी खेळणी आणली आहे. सर्कल, ट्रँगल, स्क्वेअर, स्टार, काय काय आहेत बाळा ते?
नाम बताओ.
हा, नाम बताऊ.
इसके से असं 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 करायचं, असं थोडंसं.
हा.
हे
चला मग आपला आता व्हिडिओ इथंच एंड करू आणि उद्या छान अशा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय आणि उद्याचा व्हिडिओ बघा. आता बस झालं.